Maratha आंदोलनाचे मनोज जरांगेंचे वादळ धडकले मुंबईला, आझाद मैदानावर उपोषण सुरू. महाराष्ट्रातील मराठा बांधवासाठी गेल्या 2 वर्षापासून हक्क न्याय देण्याच्या उद्देशाने सुरू असलेले हे आंदोलन, ज्यामध्ये त्यांना कुणबी व ओबीसी घटकामध्ये समाविष्ट करण्याची प्रमुख मागण्या होत्या, त्याचे अनुषंगाने वारंवार मनोज जरांगे यांनी उपोषणाचा आंदोलनाचा हत्यार उपसत आपल्या मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला व त्याला मराठा समाजाने भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्या अनुषंगाने अंतिम स्थितीत कायद्या स्वरूपात न्याय मिळावा यासाठी आज मुंबईतील आझाद मैदानावर सर्व विरोध करणाऱ्या वर मात करत आज हे आंदोलन शिवाजी महाराजांना व गणेशाला वंदन करत सकाळी 10 वाजता सुरू झालेले आहे. पाहुयात आपल्याला हे आंदोलन काय स्वरूप घेते हे येणाऱ्या काळात दिसेल.
भर पावसामध्ये मराठा समाज बांधव त्यांना साथ देते. वार्ताहर inews28साठी अनिल सूर्यवंशी च्या जोडीला कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.